मकर, कुंभ, मीन यांचं म्हणणं असतं की आमच्या राशी शेवटी शेवटी येतात, त्यामुळे आमच्या राशींना कमी वेळ दिला जातो, आमच्या राशींबद्दल जरा कमी बोललं जातं. तुमची आज ही तक्रार या व्हिडिओमध्ये दूर करणार आहोत. 2026 तुमच्यासाठी काय घेऊन येत आहे हे सविस्तर आज या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तेव्हा तुमची रास मकर असेल, कुंभ असेल किंवा मीन असेल तर जरा सावरून बसा, कारण 2026 तुमच्यासाठी भरपूर अशा अनपेक्षित घटना, चांगल्या की वाईट ते पुढे बघूया, पण भरपूर अशा अनपेक्षित घटना घेऊन येत आहे. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी बोलूया मकर राशीबद्दल. मकर राशीच्या लोकांना गेल्या काही वर्षांमध्ये भरपूर त्रास झालेला आहे. शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, अशी वेगवेगळी संकटं मकर राशीच्या लोकांनी गेल्या काही वर्षांमध्ये पाहिलेली आहेत. साडेसातीसुद्धा येऊन गेली. आता या सगळ्यातनं आता जे येणारं 2026 हे वर्ष आहे ते दिलासा देणारं ठरणार आहे का? हे वर्ष नव्या संधी आणणारं ठरणार आहे का? चला जाणून घेऊया. मित्रांनो, प्रचंड मेहनती, प्रयत्नांची पराकाष्ठा करणारी रास म्हणजे मकर रास. मकर राशीच्या लोकांना कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी भरपूर मेहनत करावी लागते. हा अनुभव तुम्हाला सुद्धा आला असेल तर कमेंट करून नक्की लिहा. सहजासहजी काहीही यांना मिळत नाही, पण यांच्यामध्ये असणारं धैर्य यांना यश मिळवून देतं. आता 2026 हे वर्ष तुम्हाला स्थिरता, नव्या संधी आणि उन्नती देणार आहे हे नक्की, कारण की 2026चं ग्रहमान मकर राशीच्या लोकांसाठी निश्चितच अनुकूल असणार आहे. जबाबदारी वाढू शकते. बऱ्याच वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये तुम्ही काम करत असाल तर तुमची जी मेहनत आहे त्या मेहनतीला योग्य फळसुद्धा 2026 हे वर्ष तुम्हाला देऊ शकतं. एक एक करून बघूया की नक्की आयुष्याच्या कोणत्या भागात 2026 कसं मदत करणार आहे. सगळ्यात आधी बोलूया आर्थिक स्थितीबद्दल. पैशांच्या बाबतीत तरी 2026 हे वर्ष सकारात्मकता देणारं ठरणार आहे. उत्पन्नात वाढ होऊ शकते, बचत होऊ शकते. मोठे खर्च टाळल्यास वर्षाच्या शेवटी आर्थिक प्रगतीच झालेली दिसेल. पण आता तुम्ही तुमच्या हौशीसाठी जर काही खर्च केलात, मोठे खर्च केलेत तर मात्र मग ती प्रगती तुम्हाला म्हणावी तशी दिसणार नाही. पण थोडंसं खर्चावर नियंत्रण ठेवलं तर वर्षाच्या शेवटी आर्थिक प्रगती झालेली दिसेल. मालमत्ता, प्लॉट, घर खरेदी करण्यासाठी हा काळ योग्य आहे. खास करून जून ते सप्टेंबरमध्ये तसे योगसुद्धा आहेत. कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घेणं मात्र आवश्यक आहे. कुटुंबाच्या बाबतीत बोलायचं झालं तर कुटुंबात वातावरण सुखद आणि शांत असेल. घरात नवीन वस्तू खरेदी करण्याचे योग आहेत, वाहन खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत. घर रिनोव्हेट करणं किंवा घरात नवीन फर्निचर घेणं किंवा घरात काही बदल करणं असे योग सुद्धा आहेत. कुटुंबात एखादं मंगल कार्य सुद्धा घडून येऊ शकतं. पालकांना तुमच्या कामगिरीचा नक्कीच अभिमान वाटेल अशी कामगिरी तुमच्या हातून घडेल. प्रेम आणि नातेसंबंधांबद्दल सांगायचं झालं तर नात्यात समतोल आणि परिपक्वता या दोन्ही गोष्टी आणण्याचा तुमचा कायमच प्रयत्न असतो.
ज्या मकर राशीच्या व्यक्ती अविवाहित आहेत त्यांच्यासाठी काही चांगली स्थळं 2026 घेऊन येऊ शकतं. जर तुम्ही रिलेशनशिपमध्ये असाल आणि तुमच्या नात्यामध्ये तणाव असेल तर तो कमी करण्यासाठी 2026 हे वर्ष निश्चित तुम्हाला मदत करेल. जोडीदाराच्या करिअरमध्ये विशेष लक्षणीय अशी प्रगती 2026 तुम्हाला दाखवेल. करिअरच्या दृष्टीने विचार करता 2026 हे वर्ष करिअरच्या बाबतीत मजबूती देणारं ठरेल. तुम्ही केलेल्या प्रयत्नांना वरिष्ठांकडून मान्यता मिळेल. नवीन पद मिळणं किंवा वाढीव जबाबदारी मिळणं, प्रमोशनचे योग असे योग तर आहेत. तुम्ही जर आत्तापर्यंत मेहनत घेतली असेल तर त्याचं फळ तुम्हाला निश्चित मिळेल. स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर या 2026 वर्षातले दुसरे 6 महिने उत्तम आहेत. जॉब बदलायचा असेल, नोकरी बदलायची असेल तर मार्च आणि मे तसंच सप्टेंबर आणि ऑक्टोबर हा काळ लाभदायक आहे. सरकारी क्षेत्रात प्रयत्न करणाऱ्यांना नक्कीच सकारात्मक परिणाम 2026 मध्ये दिसतील. आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला स्वतःवरचा ताण कमी करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण कुठल्याही मोठ्या आजाराची सुरुवात तुमच्या मानसिक ताणातून होत असते. म्हणूनच जर तुम्ही कुठल्या मानसिक तणावातनं जात असाल तर त्यातनं आधी बाहेर येण्याचा प्रयत्न करा. 2026 हे वर्ष तुम्हाला त्या दृष्टीने मदत करणारं ठरू शकतं. कुंभ राशीच्या लोकांसाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे? कुंभ राशीच्या लोकांचं कसं असतं माहिती आहे का? ते कितीही गर्दीमध्ये असू दे, पण त्या गर्दीत सुद्धा स्वतंत्र विचार करणारे लोक कोणते असतात तर ते कुंभ राशीचे लोक असतात. अशा या कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू आहे. साडेसाती आहे त्यामुळे काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडतायत, काही अडचणी येत आहेत, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला तडजोड करावी लागते आहे. थोडासा मानसिक त्रासही आहे. काही जण आर्थिक त्रासातून जात आहेत, काही जण शारीरिक त्रासातून जात आहेत. हे अनुभव येत असतील. पण 2026 मध्ये मात्र तुम्ही तुमच्या या सगळ्या अडचणींमधनं मार्ग काढणार आहात. 2026चं ग्रहमान तुम्हाला काय देणार आहे, चला बघूया. 2026 हे वर्ष कुंभ राशीच्या लोकांना स्पष्ट सांगणार आहे. जुने नियम पाळायचे की स्वतःचे नियम बनवायचे ते ठरवा. काही नाती बदलतील, काही कामांची दिशा बदलेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा आत्मविश्वास नव्याने तयार होणार आहे. हे वर्ष बाहेरून जरी शांत तुमच्यासाठी दिसत असलं तरी तुम्हाला आतून बदलवून टाकणारं असणार आहे. कारण आता या साडेसातीच्या काळामध्ये तुम्हाला जे काही कडू वाईट अनुभव आलेले आहेत त्यातून तुम्ही नव्याने घडणार आहात आणि 2026 हे वर्ष तुम्हाला नक्कीच मदत करणारं ठरणार आहे. करिअरच्या बाबतीत 2026 टर्निंग पॉईंट ठरू शकतं. वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की मी खूप मेहनत करतोय, मी खूप प्रयत्न करतोय, पण त्या प्रमाणात मला फळ मिळत नाहीये. पण लक्षात ठेवा, 2026मध्ये कुंभ राशीचं काम तपासलं जाईल, कुंभ राशीच्या लोकांच्या कामाची दखल घेतली जाईल आणि त्यानंतरच तुम्हाला तुमच्या मेहनतीचं फळ मिळणार आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन जबाबदाऱ्या वाढू शकतात. कामाचा थोडा ताण असेल, पण त्या तणावातूनच प्रमोशनचे मार्ग तयार होतील हे लक्षात ठेवा. त्यामुळे कुठलीही जबाबदारी घ्यायला मागे पुढे बघू नका.
साडेसातीचा काळ चांगला जावा असं वाटत असेल ना, तर मेहनत करायला घाबरायचं नाही. मेहनतीला जे घाबरतात किंवा मेहनत करायचा जे कंटाळा करतात त्यांच्यासाठी साडेसाती जड जाते. कितीही समस्या येऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्यात, आपले प्रयत्न सोडायचे नाही. प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्यांवर शनी महाराज नक्कीच प्रसन्न होतात. या वर्षाच्या मध्यामध्ये म्हणजे 2026च्या मध्यामध्ये तुम्हाला चांगल्या नवीन ऑफर्स येतील, नवीन पोस्ट तुम्हाला मिळू शकते किंवा डिपार्टमेंटमध्ये चांगली संधी तुम्हाला मिळू शकते. इगो मात्र तुमचं नुकसान करू शकतो. मीच बरोबर आहे हा ॲटिट्यूड तुम्हाला त्रास देऊ शकतो. साडेसातीमध्ये असा ॲटिट्यूड ठेवून चालत नाही. त्यामुळे जे तुमच्या आजूबाजूला घडतं आहे त्या सगळ्या बाबतीत थोडीशी नम्रता ठेवा आणि नम्रपणे रिॲक्ट व्हा प्रत्येक गोष्टीला, निश्चितच तुम्हाला लाभ होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी 2026 हे वर्ष प्लॅनिंग आणि स्ट्रॅटेजीचं असणार आहे. हे वर्ष तुम्हाला सांगते, घाई नको, भावनेत कुठलाही निर्णय घेऊ नका, डोक्याने खेळा. नवीन व्यवसाय सुरू करण्यापेक्षा आधीच्या व्यवसायात सुधारणा करा. डिजिटल, ऑनलाईन टेक्नॉलॉजी या सगळ्याची मदत घ्या. पार्टनरशिप करताना कागदपत्र महत्त्वाची आहेत, ती तपासून बघा. योग्य प्लॅनिंग केल्यास 2026 हे वर्ष व्यापाऱ्यांना सुद्धा आर्थिकदृष्ट्या मजबूत करेल. आर्थिक बाबतीत सांगायचं झालं मग तुम्ही गृहिणी असा, ज्येष्ठ नागरिक असा, नोकरी करणारे असा, व्यवसाय करणारे असा, कुठल्याही बाबतीत कुठलंही तुमचं क्षेत्र असू द्या, आर्थिकदृष्ट्या 2026 तुम्हाला धडा शिकवणारा असणार आहे. पैसा येणं महत्त्वाचं नाही तर टिकणं महत्त्वाचं आहे, हा संदेश 2026 तुम्हाला देणार आहे. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडू शकतात, पण खर्चही तितकाच वाढू शकतो, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवावं लागेल. अचानक मोठा खर्च होण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी वर्षाच्या सुरुवातीपासूनच तुम्ही पैशाचं योग्य ते नियोजन केलं तर मोठ्या खर्चासाठी तुम्ही तयार असाल. कुठल्याही अशा स्कीम तुमच्यासमोर आल्या की काही दिवसात पैसे डबल किंवा अमक्या अमक्या स्कीममध्ये पैसे गुंतवले तर तुम्हाला अमका अमका फायदा होईल, अशा कुठल्याही स्कीमच्या नादी लागू नका आणि कुणावरही अंधविश्वास ठेवू नका. खास करून 2026मध्ये ही गोष्ट तुमचं नुकसान करणारं ठरू शकते. म्हणून आर्थिक स्थैर्य मिळवायचं असेल तर लाँग टर्म प्लॅनिंगची गरज आहे. दीर्घकालीन गुंतवणूक करा, पण गुंतवणूक कशामध्ये करता आहात, ती गोष्ट किती चांगली आहे किंवा त्यामागे किती व्यवस्थित कागदपत्र आहेत, या सगळ्या गोष्टींची शहानिशा करून घेणं आवश्यक आहे. देवावर प्रचंड श्रद्धा असणारी, समोरच्या व्यक्तीत चांगलं तेच बघणारी मीन रास. या मीन राशीसाठी 2026 हे वर्ष कसं असणार आहे हे जर तुम्हाला अगदी थोडक्यात सांगायचं झालं ना तर ते असं सांगता येईल. मीन राशीसाठी 2026 हे वर्ष संघर्षातून स्थैर्याकडे, गोंधळातून स्पष्टतेकडे, भीतीतून आत्मविश्वासाकडे घेऊन जाणारं असणार आहे. संयम ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा, यश नक्कीच मिळेल.
मीन राशीची साडेसाती चालू आहे. साडेसातीचा दुसरा टप्पा मीन राशीला चालू आहे, त्यामुळेच काही कडू अनुभव मीन राशीच्या लोकांना येत असणार, यात कुठलीही शंका नाही. पण तरी देखील काही चांगल्या गोष्टी 2026 तुम्हाला देऊ शकतो. कोणत्या आहेत त्या चांगल्या गोष्टी ते आधी बघूया. करिअरच्या बाबतीत म्हणायचं झालं तर 2026 हे वर्ष करिअरमध्ये स्थिरता आणि नवी ओळख मिळवून देणारं ठरेल. अर्थात तुम्हाला प्रचंड कष्ट करावे लागणार आहेत, मेहनत करावी लागणार आहे. 2026 तुम्हाला मेहनत करायला लावणार आहे, यात काहीही शंका नाही. कारण जेव्हा साडेसाती चालू असते तेव्हा मेहनत करणाऱ्याचंच भलं होतं, कष्ट करणाऱ्याचंच भलं होतं, हे नक्की. नोकरी करणाऱ्यांसाठी वर्षाच्या पहिल्या 6 महिन्यात कामाचा ताण वाढेल, पण जुलै ते ऑक्टोबर दरम्यान प्रमोशन, नवीन जबाबदारी, वरिष्ठांकडून तुमच्या कामाची दाद हे फळ तुम्हाला जुलै ते ऑक्टोबर दरम्यान मिळू शकतं. 2026साठी मीन राशीच्या लोकांनी एकच सूत्र फॉलो करायचं आहे, एकाच सूत्रावर चालायचं आहे, तो म्हणजे थोडा संयम आणि योग्य वेळी योग्य निर्णय. या दोन गोष्टी जर तुम्ही साधल्यात तर मोठं यश 2026 तुम्हाला देऊ शकतं. व्यवसाय करणाऱ्यांबद्दल सांगायचं झालं तर नवीन भागीदारी करण्याआधी काळजी घ्या. ऑनलाईन किंवा क्रिएटिव्ह, अध्यात्म, शिक्षण, सल्लागार अशी जी क्षेत्र आहेत या क्षेत्रांसाठी 2026 लाभदायक असणार आहे. वर्षाच्या उत्तरार्धात म्हणजे वर्ष संपता संपता व्यवसायाचा विस्तार करण्याचे योग आहेत. घाई न करता घेतलेला निर्णय मोठा फायदा देईल. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं झालं तर पैशाच्या बाबतीत 2026 हळूहळू मजबूत करणारं वर्ष असेल. आता अर्थात साडेसातीमुळे अनावश्यक खर्च, मोठे खर्च याचा अनुभव तुम्हाला येणार, यात कुठलीही शंका नाही. पण 2026चं एकंदर वर्ष तुम्ही बघायला गेलात तर आर्थिकदृष्ट्या नक्कीच ते तुम्हाला चांगलं असेल हे तुमच्या लक्षात येईल. आता खर्चांचं म्हणाल तर अचानक खर्च काही असे असतात ज्याच्यावर आपलं नियंत्रण नसतं, पण बरेचसे खर्च असे असतात जे आपण टाळू शकतो किंवा त्याच्यावर नियंत्रण ठेवू शकतो. ते खर्च मात्र तुम्ही कंट्रोल करू शकता. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. ऑक्टोबर नंतर आर्थिक स्थैर्य तुम्हाला मिळणार आहे. जुनी देणी फेडण्याची संधी मिळेल. अडकलेले पैसेसुद्धा परत मिळण्याचे योग 2026 हे वर्ष घेऊन येत आहे. आता 2026 हे वर्ष भावनिकदृष्ट्या सुद्धा मीन राशीच्या लोकांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. प्रेमात प्रामाणिकपणा गरजेचा असतो, जो मीन राशीकडे भरपूर असतो. पण तुम्ही कोणावर प्रेम करताय त्याच्याकडे तो प्रामाणिकपणा आहे ना, हे ओळखण्याची सुद्धा क्षमता विकसित करायला हवी. गैरसमज टाळा, संवाद वाढवा. मीन राशीसाठी नवीन प्रेमसंबंध निर्माण होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच या सगळ्या गोष्टींचा पडताळा घेणं सुद्धा गरजेचं आहे. विवाहितांबद्दल बोलायचं झालं तर वैवाहिक जीवनात थोडेसे मतभेद 2026मध्ये होऊ शकतात. वर्षाच्या मध्यात नक्कीच ते गैरसमज, ते मतभेद दूर होतील, गोडवा वाढेल. जोडीदाराची मानसिक साथ, मानसिक बळ तुम्हाला मिळेल, त्यामुळे तुम्हाला प्रगती करणं सोपं होईल. आता विवाह योगांबद्दल बोलूया. एप्रिल ते डिसेंबर दरम्यान विवाहाचे प्रबळ योग सांगितलेले आहेत. योग्य स्थळ मिळण्याची शक्यता या काळामध्ये आहे, त्यामुळे प्रयत्न चालू ठेवा.